नमस्कार मित्रांनो, कालचा आपला दिवस एकदम धमाल गेला. पिंपळगाव उंबरखेड येथे आपल्या सासऱ्यांच्या शेतीत छान घालवला. चुलीवरचं मस्त चिकन बनवलं, सगळ्यांनी मिळून मजा केली आणि व्हेजवाल्यांसाठी आपण मस्तपैकी शेवभाजी केली मसाला. तर आज आपण हाच ब्लॉग कंटिन्यू करत आहोत. गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. सकाळचे वाजले सात पन्नास झाले. आपण मस्त झोपलो आज, आपल्या कॅराव्हॅनमध्ये झोपलो होतो आज. मस्त उठलो आता, तर आजच्या दिवसाची सुरुवात करूया. मित्रांनो, हे असं आपल्या बाहेरचं निसर्ग दिसतोय बघा. रात्री पाऊस पण झालाय मस्तपैकी छान. आपण मस्त रात्री प्लॅस्टिक पण टाकलं होतं खाली, ते सुद्धा चिखलाने माखलेलं आहे. अशा प्रकारे रात्रीचे मंडळी एवढे होते आपले, सगळे गेलेले आहे आता. आता त्या गावाच्या घरात गेलेले, ते येईपर्यंत आपण फ्रेश हो.
आता आपण चहा ठेवतोय सकाळचा. संदीपने दुधाची पिशवी आणून दिली आहे.
हा भाऊ आहे संदीप हिचा.
याच्यातच घर असतात मग पोग्यामध्ये.
अच्छा, द्राक्षाचे का?
हो, मग ते मग हा फुटलाय आता.
आता फुटला का मग तो? आता कुठल्या महिन्यात येईल तो आता?
आता येईल फेब्रुवारी महिन्यामध्ये.
फेब्रुवारी.
हो.
अच्छा, हे असे द्राक्षाचे बाग आहेत संदीपचे. आणि आता तो चेक करतोय याच्यात घड येतं असं म्हणतोय तो, तो चेक करतोय. जर आला तर आपण दाखवू. आणि फेब्रुवारी महिन्यात त्याचा बाग चालू होतो, तर आपण प्रयत्न करूया फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये येण्याचा.
एवढे असे घर असतात बारीक.
अच्छा, आता हां, हे बाई बारीक घड आलेले आता द्राक्षाचे. एका झाडालाच दिसले त्याला, बाकीच्यांना पण आले असतील.
हम्म.
येतील आठ पंधरा दिवसात त्याला चालू होऊन जातील.
लगेच येते दोन तीन दिवसात बाहेर फिरतय मग.
असे अशा प्रकारे बाग आहे त्याचा. आपण आता बागेत फिरतोय, सकाळचा वॉक करतोय. आता तिकडे चहा पण ठेवला आहे निशाने, आपण चहा घेऊया. आणि आपण ज्यावेळेस द्राक्ष चालू होतील फेब्रुवारी महिन्यात त्यावेळेस आपण एक विजिट देऊया. तुम्ही आता हा बघून घ्या बाग कसा आहे, आणि फेब्रुवारीमध्ये आल्यावर तुम्हाला दिसेल बाग कसा होतो. या मित्रांनो चहा प्यायला घे. हा छान.
मस्त.
मित्रांनो, आता चहा वगैरे घेऊन झालाय. आता निशेने आंघोळ केलेली आहे, ती त्यांच्या भावाकडेच केली. चुलत भाऊ असतो तिचा बाजूला. हे घर त्यांचं आहे बाजूचं, तो टॉयलेट आहे त्यांचं, त्याचा पण वापर केला आपण. मी आता शॉवर टेंटमध्ये आंघोळीला जात आहे, कारण आपले शॉवर टेंट पण लावलं आहे आपण, त्याच्यामुळे आपण त्याचा पण वापर करणार आहोत. असा आपला सेटअप आहे सर्व. मित्रांनो, आता आपण मस्त आपल्याला त्यांनी गरम पाणी दिलेलं आहे. कैलास आपल्या बाजूला चुलत चालक आहे आणि आता आपण मस्त आंघोळ, आता आपली आंघोळ झाली तर थोडंसं फ्रेश होऊया आणि ब्रेड ऑमलेटचा नाश्ता करू मस्त.
ब्रेड आमलेटचा नाश्ता कर.
बोले शंभो, हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, आपण तर तसं सकाळी तुम्हाला मी सुप्रभात केलेला आहे, परंतु आता वाजले साडेनऊ झालेले आता. तर आता आपण मस्त ऑमलेट ब्रेडचा नाश्ता करणार आहे. परंतु मी थोडं तुम्हाला रस्त्यावर आलो इथं दाखवते की आपल्या संदीपची शेती आहे आणि हा जो ओपन प्लॉट पडतोय तर इथं तो आता कांदे टाकणार आहे आणि ते कांद्यांचं पीक त्यांनी तिथं टाकले ते बी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो मी. अशा प्रकारे आपण आपला <clears throat> वन डे कॅम्पिंग इथं केली होती. आणि हा हा रस्ता उंबरखेडून येतो म्हणजे पिंपळगाव मार्गे, आणि आपण असा इकडे वळालो होतो. आणि समोर असे मस्तपैकी टमाट्याची बाग आहे. आता त्यांचे काम चालू आहे टमाटे मार्केटला पाठवायचे. अशा प्रकारे टमाटे बघा कॅरेटमध्ये किती छान टमाटे टमाटे आता हे कच्चे पक्के असतात, हे मार्केटला जातात. इथून चंदीगड, भोपाळ, दिल्ली, आग्रा असे इथून पण टमाटे जातात. आणि आपल्या गिरणाऱ्याला पण खूप मोठं मार्केट आहे टमाट्याचं. अशा प्रकारे ही टमाट्याची शेती आहे. आणि हा एक लहान बाळ आपल्याला भेटायला आला. काय नाव तुझं?
ओम शांताराम पळसे.
ओम शांताराम पळशे. कुठं राहतो तू? अच्छा, संदीपच्या घराच्या मागेच तिकडेच माळा आहे तुमचं ना?
हम्म. हम्म.
बरं. अशा प्रकारे टमाट्याचं शेती आहे अशी मस्त बनवलेली. आणि आता हा मार्केटला टमाटा जाणार आहे,
हम्म.
बरोबर ना?
एवढं लवकर नाही जात.
मग दुपारून हे हा जो पॅच आहे आता यांना इथं ब्रिज बनवायचा आहे, परंतु हे कॉमन असल्यामुळं थोडंसं वेळ लागतोय त्याला कामाला.
हा, दुपारून काय संध्याकाळी.
तर हे बनवणार आहेत थोड्या दिवसात. बनवला का मग आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आणि असं इथं एक ओहोळ ओहोळ असं वाहतो.
या जाऊन या. हे शाळा याचे पप्पा होते, तुझे पप्पा होते ना रे?
हा, या ना घरी चक्कर.
हा हा जाऊ ना आपण घरी तुझ्या. हे ट्रॅक्टर आहे आणि हे कैलास
हम्म. बस.
कैलास म्हणून आहे चुलत चालक आहे आपले, त्यांचं घर आहे. आपलं काही चहा पाणी पण थोडाफार इथं केलं आपण आत्ता. आणि यांचं टॉयलेट पण वापरलं आपण थोडं, आणि फक्त आपण शॉवर टेंटला स्नान वगैरे केलं. अशा प्रकारे दृश्य इथले.
चालेल बागायची शेती.
तो बाग खूप फुलला वाटतो तुमचा बाग तिकडचा, हा ना?
कोणता तो का? तो तोडायचा आहे हो.
तोडला नाही अजून तुम्ही?
नाही.
अच्छा, म्हणजे आता संदीप मामाने तोडून तोडून त्याचं फुल पण यायला लागले त्याला.
अहो तसं नाही, नेमके डाग खालून तोडायचा आहे, खालून तोडायचा आहे डायरेक्ट मुळापासून.
हां, मुळासह का?
हा, मागच्या वर्षी ना या दोन एकर आणि ते त्याच्यामध्ये फक्त तीसच क्विंटल माल निघाला होता.
हम्म. म्हणून अच्छा, म्हणून तर आता यावर्षी करायचं नाही.
हम्म. या वर्षी काढायचा, मग अजून दोन तीन वर्ष त्याच्यात कांदे बिंदे काय लावायचं, मग डबल दुसरा बाग त्याच्यात टाकायचा.
हां हां, आहे का?
हम्म.
अच्छा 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 अच्छा. अशा प्रकारे तिची गाडी दिसती, ते तुझं घर आहे ना?
हा,
हं? जाऊ आपण तिकडे चक्कर मारायला थोड्या वेळात. अशी विहीर आहे इथं मस्त छान, ही सामूहिक विहीर आहे यांची सर्वांची. भारी बोलतो रे, भारी बोलतो. अशा प्रकारे पपईचं झाड पण आहे इथे, पेरूचे झाड आहे, लिंबूचे, सीताफळ आहे, नारळ आहे. आता हा बाग असा केलेला आहे. चल आपण ते कांद्याचे वाफ पाहू ना. चल,
रोप रोप आहे ते, कांद्याचं रोप आहे.
कांद्याचे रोप ना.
कांद्याचं रोप आहे.
हां हां, हा जो एम टी प्लॉट दिसतोय ना, एम टी प्लॉट, आता इथे कांदे टाकणार आहे.
मोठं झालं का मग इकडं कांद्या.
तर का कांद्याची रोपं आपण तुम्हाला दाखवतो. तिथं कांद्याची रोपं बनवायला टाकलेले. आता किती दिवसात होतील रे ते?
आता होतील चार पाच महिन्यात.
नाही, ते रोप तिथून इकडे कधी येतील?
तेच ना, मग दोन तीन महिने लागतील त्या इकडे यायला.
हा का?
हो.
अच्छा, मग ते झाले.
ते असं एवढलं झाले वय ना मग आणावं लागतं.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
अशा प्रकारे सात चार पाच वाजता मेथी आहे आणि इकडं सात आठ वाफे का आता कांद्याचे रोप लावलेले.
अच्छा.
त्याला आता सात आठ दिवस लागतील रोप उ- उगायला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, इथं मेथी आहे का याच्यात?
नाही, इकडं रोप लावले कांद्याचे रोप आणि तिकडं मेथी अशी.
अच्छा अच्छा अच्छा. हे असे यांनी इथं कांद्याचे रोपही लावून ठेवलेले आहे. हे थोडे आलेले आहे, काही काय आले आहे, बाकी सात आठ दिवसात येतीलच वरती ते. आणि इथं मेथी पण लावलेली आहे. आणि हा जो ओपन प्लॉट आहे ह्याच्यात ते कांदे लागणार आहेत, बरोबर ना?
हो.
चला तर मित्रांनो, आता आपण ऑमलेट ब्रेडचा नाश्ता करूया.
ऑमलेट वगैरे करूया आणि मस्त नाश्ता करू आणि नंतर आपण पनीर मसाला बनवायचा प्लॅनिंग आहे आपला आजच्या दुपारचा जेवणाचा आणि आपण इथून निघूया. मित्रांनो, तुम्हाला आजची कॅम्पिंग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला चालू होऊन दहा महिन्यात आप तुम्ही खूप इतका सपोर्ट केलेला आहे का आपला चॅनल खूप पुढे मार्गस्थ होत आहे आपला चॅनल. पण आपले खूप सबस्क्रायबर पण चांगले झाले, आपला वॉच टाईम पण चांगला झाला. अजून तुम्ही सहकार्य असंच जर करत राहिले तर आपण अजून पुढे जात राहू आणि आपला मार्ग पुढे चालत राहील.
जाऊ.
अशा प्रकारे आजचा आपला दुसरा दिवस आहे इथला कॅम्पिंगचा आणि आपण दुपारी इथून निघणार आहोत. सर्वीकडं असं सांडशीने का कर इकडे कर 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 अजून कर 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 हां कर तिकडे कर कर. आता कसं कर अजून कर. हा होईल ना, तू तिरपं ठेव ना थोडा वेळ. असं
हा अन्न आहे ना तिथे, खाली पाहिजे उचलून.
इकडे आमलेट होतंय एक आणि इकडे आता बसले आमलेट खायला. अहो बसले माझे भाऊ बसलाय, भाचा बसलाय माझा ब्रेड आमलेट खायला. कसं झालंय सांगा तर.
छान झालं. बस आता आमचा नाश्ता करून झाला संदीपचा वगैरे.
एकच नंबर झाले.
आता ही निशा नाश्ता करत आहे. कसं झालं आमलेट?
मस्त झालंय ना.
कोणी बनवलं? <laughs>
मीच बनवलंय.
अशा प्रकारे आता आपला नाश्ता झालेला आहे. तर आता आपण त्या शेजारचे जे आहेत, संदीपच्या शेजारचे मित्र, त्यांचा माळा आहे.
मित्र.
तर आपण आता तिथं थोडंसं त्यांनी आपल्याला चहा प्यायला बोलवलं आहे, आपण तिथं जाणार आहोत थोड्याच वेळात.
आता दुपारच्या जेवणासाठी आपल्याला पनीर मसाला करायचा आहे, त्याच्यासाठी मी पनीर घेतलंय, ते आता कट करते, थोडंसं फ्राय करून घेईल ते मी. आणि इकडं वहिनी माझी पीठ मळतीये,
भाचे असे बसलेले,
भाजी बसले,
भाऊ बसलेला आहे आणि ते पेकळे
भाऊ बसलाय,
पळशी.
पळशे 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 ना, मोठे पळशे हा ना, मोठे पळशे ते.
पळशे. आता मसाला फ्राय करतीये, आपल्याला पनीर मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठी. चला आता आपण भाजीला छान अशी उकळी आली आहे, आता पनीर टाकतीये. हा आता कोथिंबीर टाकली मस्त.
पोळ्यांची लगेच तयारी करून घेऊ आपण, कारण आता दोन मेंबर असल्यामुळं रात्री सारखे काय चार चार मेंबर नाही आहे, खरं की नाही.
हा पोळ्यांची बी आता लगेच
रात्री फार चार चार मेंबर, इकडं शेवभाजी बनवणारे वेगळे, तिकडं चिकन चिकन बनवणारे वेगळे, चुलीवरच्या भाकरी.
नॉनव्हेज करणारे वेगळे.
आणि रात्री थोडं पावसाने पण हाजरी लावली. नेमकं जेवणाच्या वेळेस मग आपण इकडे शेड होता आपलं बाजूला, त्या शेडमध्ये आपण रात्री जेवण केलं होतं. रात्री तसं शूट केलेलं आहे आपण. आता आपली भाजी रेडी झालेली आहे, पनीर मसाला.
हा मसाला छान असा सुगंध येतोय.
दोन मेंबर असल्यामुळं आपल्या पोळ्या पण पटापट पटापट होणार आहे आता. आता काही वेळ लागणार नाही आपल्याला.
पनीरची भाजी तयार झाली आहे, चपात्या तयार झालेल्या आहे. ही आमची पनीरची भाजी. भाचा बसलाय माझा इथे जेवायला, आहो बसले, भाऊ बसलाय, आता मी आणि पूजा बसती.
चला मंडळी, या जेवायला, दुपारचं जेवण घेते. ये बाळा, चल ये.
जेवणार आहे नाही म्हणतो तो. हं. भाजी कशी झाली?
छान
तांबटे खातो का? तांबटे घे.
हो, भाजी झाली,
भाजी कशी झाली?
चांगली झाली एकदम छान.
छान झाली ना. अशा प्रकारे आता आपलं दुपारचं जेवण चालू आहे आता मस्त छान मळ्यातच आपल्या. असं मस्त निसर्ग, आजूबाजूला हिरवळ मस्त, तिकडे दोन दोन ट्रॅक्टर लागलेले त्या बाजूला, आणि इथं आपली कॅराव्हॅन. आणि आता हे दुपारचं जेवण आपलं. मित्रांनो, आपण काल आपल्या <clears throat> सासऱ्यांच्या शेतीवर आलो होतो, आपल्या संदीप शालकच्या शेतीवर आलो होतो. बाजूला त्याचे भाऊ आहेत, चुलत चुलत सासरे पण नाही आपले, त्यांचं पण आहे. आणि आता आपण काल रात्री आपण मस्त चिकन मसाला भाजी आपण चुलीवरची बनवली गावठी पद्धतीची, आणि इकडे व्हेजवाल्यांसाठी आपण शेवभाजी बनवली.
हा शेवभाजी बनव.
आणि आपण मस्त कॅम्पिंग केली रात्री. सकाळी ऑमलेट वगैरे, ऑमलेट ब्रेड खाल्ले. आता पनीर झाली.
आता पनीर भाजी.
आता आपला सेटअप आज आपला आवरत आहोत.
हम्म.
तर मित्रांनो, तुम्ही खूप सहकार्य केलेलं आपला चॅनल चालू झाल्यापासून.
हम्म.
जवळजवळ दहा महिने झाला आपला चॅनल चालू होऊन. तुम्ही खूप म्हणजे खूप प्रोत्साहन देत आहात. असंच प्रोत्साहन देत राहा याच्यापुढे आणि मार्ग घेतलेल्यासोबत चालत राहा.
रा हा
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका.
विसरू नका.
आता आपण इथला सेटअप आता आवरतोय आणि तोपर्यंत तुम्ही टाइमलॅप्सचा आनंद घ्या.
त्याचा आनंद घ्या.
मित्रांनो, आता आपलं मस्त एक दिवस कॅम्पिंग झाली. आज दुसऱ्या दिवसाचा पण अर्धा दिवस गेला आपला. कालचा पूर्ण दिवस, जवळजवळ दीड दिवसाची आपली कॅम्पिंग झाली आहे. आज आता पूर्ण आपला सेटअप काढत आहोत आपण आता. तर आता मी टार्प खोलतो, तर त्याचा टाइम लॅप्सचा आनंद घ्या. चला तर मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टरची पण सफर करूया थोडी बागामध्ये. चला. संदीपच्या शेतीलाच बाजू शेतीच्या बाजूलाच पळशे आहेत त्यांच्या ओळखीचे. त्यांचा चिरंजीव भेटला होता, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं त्याला. तर त्याच्या घरी चाललो आता आम्ही. तर त्यांची शेती अशी पुढे आहे.
पोल्ट्री फार्म पण आहे का तुमचा? हां, बकऱ्या पण वाटतं तुमच्याकडे.
हो.
तुम्ही बाग छाटला नाही वाटतं.
तोडायचं आहे.
इथं पण रोपं लावलेली बा कांद्याची.
अच्छा, हे कांद्याची वाफ आहे का?
हो.
हा, हे मोठे वाफ आहे म्हणून वाफ यांचं खूप मोठं क्षेत्र आहे ना म्हणून, है ना.
ती त्यांची गाडी लावलेली मोठी.
त्यांच्याकडे एक स्पोर्ट्स आहे. अरे हो, डाळिंबाचे झाडं आहेत, गुलाब पांढरा.
आणि
हा, अच्छा, कोंबड्या ओपन ठेवता वाटतं ते ना?
हो.
ओपन राहत.
हा का, भारी जाळी मारून घेतली त्यांनी कोंबड्यांना इथे. गावठी कोंबड्या वाटतं सर्व गावठी ना?
हो.
हो, गावठी गावठी.
गावठी, सर्व गावठी कोंब
हे सुंदर सुंदर.
सर्व गावठी कोंबड्या आहे, फक्त बाहेर सोडत नाही ते, आतच ठेवतात.
त्या फोटो मध्ये.
तुमचं नाही आहे?
हो.
हम्म. अशा प्रकारे त्यांचं इथं घर आहे. त्यांच्याकडे एक स्पोर्ट्स गाडी आहे, दोन मोठे ट्रॅक्टर आहे, दोन छोटे ट्रॅक्टर आहे.
आमने सामने.
आणि त्यांचं खूप मोठं क्षेत्र असल्यामुळं त्यांच्याकडे दोन ट्रॅक्टर त्यांना लागतातच. चला तर मंडळी, आता त्यां त्याच्या घरी जाऊन आलो आपण. आता आपण पण मार्गस्थ होत आहोत नाशिककडे. तर मस्त शांत वातावरण झालेलं आहे, ढगाळ. चला मित्रांनो, आता आपण नाशिककडे निघत आहोत. आपण परत घरी आलो होतो निशाच्या वडिलांना भेटायला, म्हणजे माझ्या सासऱ्यांना, त्यांना भेटलो आपण. आता आपण निघत आहोत. अशा प्रकारे घर आहे निशाचं वडिलांचं आणि भावाचं. चला तर आता आपण निघूया. वाटेत काही दृश्य भेटले तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आता आपण पिंपळगावला पोचलो, उंबरखेडून निघालो आहे. आता इथे असा बोगदा आहे आणि समोर पिंपळगाव आहे, म्हणजे हा एरिया पिंपळगावचाच आहे.
हम्म.
आता आपण राईट टर्न घेऊन आपल्याला हायवे लागेल.
नाशिकचा.
आपण वरचं पण हायवेज आहे.
हम्म.
इकडं पिंपळगाव शहर आहे.
इकडे इकडे.
आता आपण हायवेला चढलो. आता इकडे या ज्या गाड्या थांबल्या आहे या गाड्या लोकल करण्यासाठी थांबल्या आहे तिकडच्या तिकडच्या.
हम्म.
हे ऑफिस आहे, ज्यांची एम एच पंधरा गाडी असेल ना त्यांनी आधार कार्ड द्यायचं आणि आपलं आर सी बुकची झेरॉक्स द्यायची. ती जर दिली तर आपल्याला टोल लोकल होतो. लोकल म्हणजे आपल्याला वन साईड पंचेचाळीस लाख, जाऊन येऊन जर चोवीस तासात गेले तर साठ रुपयेच लागतो. आणि आता तुम्ही जर लोकल नाही केलं तर तुम्हाला दोनशे तीस रुपये टोल लागतो. अशी याची प्रोसेस आहे. शक्यतो तुम्ही लोकल करून घ्या. एम एच पंधरा ज्यांच्या गाड्या असतील त्यांनी, कोणी येत जात असेल तर त्यांच्याकडं फक्त आधार कार्ड आणि आपली आर सी बुकची झेरॉक्स द्यायची आहे बस. आता आपल्याला टोल पंचेचाळीस रुपयेच लागणार आहे, कारण आपण काल आपल्याला चोवीस तास होऊन गेलेले आहे. आता जर आपण चोवीस तासाच्या आत गेलो असतो तर आपल्याला पंधराच रुपये लागले असते जाताना. टोल दाखवतो. हे पी एन जी टोलवेचं ऑफिस आहे. आपली गाडी समजा तुम्ही पिंपळ इथं बाजूला लावून द्यायची आणि आपले डॉक्युमेंट देऊन यायचे, मग तुमचं लोकल होऊन जाईल लगेच.
इकडं आमची नदी आहे, कादवा नदी.
कादवा नदी आहे. मित्रांनो, आता आपण उंबरखेड पिंपळगावून आता नाशिकला पोहोचलोय आपण. आपलं किलोमीटर झालं टोटल एक्क्याऐंशी किलोमीटर झालं. आपल्याला साडेपाच लिटर पेट्रोल लागलं, पाचशे सदुसष्ट रुपयाचं पेट्रोल लागलं आणि ऐंशी रुपये टोल लागला. असा आपला एकंदरीत दीड दीड दिवसाचा खर्च सहाशे सदुसष्ट रुपये झालेला आहे.
सदुसष्ट.
जेवणाचं तर काय आपल्या संदीपनीच चिकन वगैरे आणलं होतं, त्याच्यामुळे तो काय खर्च गेला नाही आपला. आणि बाकी आपले ब्रेड ऑमलेट वगैरे ते तर होते आपले, काय ते जर इन्क्लूड केलं तर साधारणतः हजार रुपये झाला आपला. म्हणजे हजार रुपयात आपली दीड दिवसाची ट्रिप झालेली आहे. तुम्हाला जर ही ट्रिप आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रपरिवाराला दाखवायला विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, विसरू नका.
असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू.
आणत राहू.
आणि आपली ही इंडिव्हिज्युअल कॅम्पिंग फर्स्ट टाईम केली आपण, इंडिव्हिज्युअल म्हणजे आपल्या नातेवाईकाकडे.
हम्म.
आणि तुम्हाला ते शेतीचं वातावरण आणि आमच्या जो प्रवास आम्ही जो केला दीड दिवसाचा, तर बघूया तुम्ही किती प्रोत्साहन देता आम्हाला.
नातेवाईकाकडे
तर चला तर भेटूया आपण नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत bye, take care.
Take care.